महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय yashwantrao chavan यांची आज एक्केचाळीसावी पुण्यतिथी आहे. असं असताना कराडमधील प्रीती संगमावर राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांनी अद्याप उपस्थितीच लावलेली नाहीये. सभेला संबोधित करताना ज्या स्वर्गीय yashwantrao chavan यांचं नाव घेऊन सुरुवात केली जाते त्यांनाच आज राजकीय मंडळी विसरली आहेत का असा प्रश्न पडलाय. केवळ खासदार Supriya Sule यांनी नियोजित दौऱ्यादरम्यान प्रीती संगमावर येऊन यशवंतराव चव्हाणांना आदरांजली अर्पण केली. प्रशासन आणि राजकीय पदाधिकाऱ्यांना यशवंतराव चव्हाणांचा विसर पडल्यानं सुप्रिया सुळेंनी तीव्र शब्दांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असल्याचंही त्या म्हणाल्या.
काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण प्रशासनाकडून मला काही फार इथे हालचाल दिसत नाहीये. मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, देशाचे नेते आहेत. आणि आज ही खंत मनाला वाटते आणि मी हे खूप जड अंतःकरणाने म्हणते की आज प्रशासन मला इथे कुठेच दिसत नाहीये. तर दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारने या गोष्टीची फार गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे. आणि मी स्वतः महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिणार आहे की ही गोष्ट हे म्हणजे सरकार कोणाचंही असू दे, इलेक्शन येतील जातील, सरकारही येतील जातील, पण काही प्रथा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत आणि चव्हाण साहेबांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे.
Zee चोवीस तास.